हां, नाव?
भैरनाथ आगतराव साठे, राहणार हिरज. येथे पाण्याची टाकी पाडलेली आहे. उपसरपंचाने गंगूबाई बाबुशा कमशेट्टी, त्यांचा मुलगा चंदू कमशेट्टी आणि त्यांचा दुसरा मुलगा आहे ते
त्यांनी रीतसर अ, प- कागदपत्रे प पाडले का कसे पाडले?
नाही नाही बे बेकायदेशीर पाडले. कोणाची परवानगी घेतलेली नाही, त्यांनी कोणाला कळवलेलं नाही. पाण्याचा बोर आणि त्यांनी तोडफोड करून राज्याला त्यांनी मिशनीनं पाडलेला आहे. तरी त्यांच्यावर कारवाई हो. मी
बरं, तुम्ही याबद्दल ग्रामसेवकाला काय माहिती विचारली का?
ग्रामसभेत विचारले मी, तर त्यांनी उडवाची उत्तरे दिली मला.
हां, कोण आहेत ग्रामसेवक?
भुये.
तुम्हाला आता काय अ, काय वाटतंय तुम्हाला याबद्दल मग?
नाही नाही आपल्याला त्याच्या त्या त्याच्यावर कारवाई हो पाडणार आहोत.
बरं, काय नवीन टाकी मंजूर झाली आहे का त्या ठिकाणी?
नाही नाही नाही
असं पण असेल की त्यांनी गावासाठी काय तर अ, अ, योजना आणली असेल आणि त्यासाठी जर पाडली असेल तर?
नाही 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 त्यांनी कोणाला विचार नाही.
हां,
त्याचं त्यांनी घर बांधण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे.
जलजीवनची काही योजना गावात?
नाही नाही ते झालेले, ती ती वेगळी टाकी आहे.
हां, होय. मग ही टाकी कशाची आहे?
पाणी पुरवठ्याचीच आहे, पण गेल्या चार वर्षाखाली झालेलं.
कोणत्या वस्तीतली टाकी आहे?
हां,
टाकी कोणत्या वस्तीतली आहे?
ते ओपनमधले
होय.
पंधरा त्यातनं काहीतरी घेतलेली आहे त्यांनी टाकी.
हं.
ते टाकीचं काम त्यांनी पाडलेलं आहे, त्याच्यावर कारवाई आहे.
अंदाजे ते टाकीचं बांधकामाची किंमत किती असेल पाडलेल्या?
त्याचं टेंडर ग्रामपंचायत पण तीन लाखाला निघालेलं आहे.
कधी निघलो तो टेंडर?
ते पाच सहा वर्षाखाली बांधकाम करण्यासाठी.
मग अ, ज्यांनी टाकी पाडली ते पदावर आहेत का आता?
हा, पदावर आहे डेप्युटी सरपंच, उपसरपंच.
कोणते पद आहे? म्हणजे त्यांच्या पदाचा दुरुपयोग केला असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग बॉडी दिली, कितीची बॉडी आहे?
अकरा घ्या.
अकरापैकी काय ठराव वगैरे घेतला का? याबद्दल तुम्ही काय माहिती घेतली का?
नाही नाही, घ्यायचं आम्ही ठराव घ्यायचा आहे.
नाही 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 ही बांधकाम पाडताना काय ठराव घेतला?
हां, नाही नाही नाही, काय नाही, कोणाची चर्चा नाही, कोणाला कल्पना नाही.
हां,
राज्याला त्यांनी पाडलेले आहे, जे सी बीने पाडलेलं आहे.
कशाने पाडले? म्हणजे जे सी बीच्या ऑपरेटरचं काय नाव का- पत्ता वगैरे को-
नाही नाही, मला काय माहीत नाही, फक्त मला दिवसा कळालं त्यांनी राज्याला पाडलेलं. मला कळाल्यावर मी व्यवसायाला बोललो ग्रामसभेत किंवा अशाची टाकी का पाडली, कोणाची परवानगी घेतली, कोणाला विचारलं, कुठल्याच ह्याची म्हणजे सदस्याला नाही, सरपंचाला नाही, कुठल्याच ह्याला त्यांनी कल्पना दिली नाही.
ठीक आहे. हं. ठीक आहे, ओके.